मी साठ वर्षांचा झाल्यावर भूमिका घेतली. काहींनी तर अडतीसाव्या वर्षी वसंतदादांना मागे सारलं. वसंतदादा देखील चांगलं नेतृत्व होतं, त्यांना देखील बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाचं सरकार आलं. अजितदादा पवार यांनी बारामतीतल्या जाहीर सभेत पुन्हा एकदा शरद पवार यांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षी घेतलेल्या भूमिकेचा उल्लेख केला आहे. तसंच याच भूमिकेचा हवाला देत अजित पवार यांनी पुन्हा एकदा त्यांच्या शरद पवारांविरोधात जाण्याच्या भूमिकेचं समर्थन केलं आहे. जसं भाजपा आणि विरोधी पक्ष शरद पवारांच्या बाबतीत अविश्वासू असण्याचे दाखवण्यासाठी ज्या घटनेचा उल्लेख करतात त्याचाच उल्लेख आता अजित पवारांनी देखील केला आहे. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार यांनी बंडखोरीनंतरच्या पहिल्या भाषणात देखील या घटनेचा उल्लेख केला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शरद पवारांच्या या घटनेचा उल्लेख करत शरद पवारांना देखील गद्दार म्हणायचं का असं म्हटलं होतं. त्यामुळे ही घटना नेमकी काय होती ज्यामुळे शरद पवार यांच्यावर अजूनही गद्दारीचा आरोप केला जातो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. घटना पूर्ण सुरू होताना तेव्हाचं राजकीय लँडस्केप काय होतं हे समजून घेऊ. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी उठल्यानंतर देशातला सर्वात मोठा पक्ष असलेल्या काँग्रेसमध्ये फूट पडली. आणीबाणीनंतर इंदिरा गांधी यांना नेता मानायचा की नाही यावरून काँग्रेसचे दोन भाग झाले. यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांनी इंदिरा गांधींच्या नेतृत्वाचा विरोध करत रेड्डी काँग्रेसची स्थापना केली. वसंतदादा पाटील, शरद पवार हे राज्यातले पुढारी यशवंतरावांसोबत म्हणजेच रेड्डी काँग्रेसमध्ये गेले, तर नासिकराव तिरपुडेंसारखे नेते इंदिरा काँग्रेसमध्येच राहिले. याच पार्श्वभूमीवर राज्यात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची विधानसभा निवडणूक झाली. ही निवडणूक काँग्रेसच्या दोन्ही गटांनी स्वतंत्रपणे लढली. मात्र आणीबाणीमुळे जनतेच्या मनात जो असंतोष होता त्याचा फटका या दोन्ही काँग्रेसला सहन करावा लागला. राज्यात जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला, मात्र जनता पक्षाला पुरेसं बहुमत न मिळाल्याने सत्तेत बसता येत नव्हतं. अशावेळी काँग्रेसच्या या दोन्ही गटांनी एकमेकांशी हातमिळवणी केली. रेड्डी गटाचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले, तर उपमुख्यमंत्रीपद इंदिरा काँग्रेसच्या नासिकराव तिरपुडे यांना देण्यात आलं. शरद पवार या मंत्रिमंडळात उद्योगमंत्री बनले. मात्र सत्तेसाठी एकत्र आलेल्या या दोन्ही गटात अजूनही मनोमिलन झालं नव्हतं. त्यातही नासिकराव तिरपुडे यांनी रेड्डी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांवरच टीका करण्यास सुरुवात केली. त्यामुळे सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या दोन्ही गटात तणाव वाढला. थोडक्यात महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीच्या काळात जो बेबनाव झाला होता तसाच हा बनाव म्हणता येईल. शरद पवार यांनी देखील याच राजकीय परिस्थितीत एक धक्कादायक चाल खेळली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या जुलै महिन्यात महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. अधिवेशन सुरू असताना शरद पवार चाळीस आमदार घेऊन वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडले. सुशीलकुमार शिंदे, सुंदरराव सोळंके आणि दत्ता मेघे यांच्यासारख्या दिग्गज मंत्र्यांनी शरद पवारांसोबत राजीनामा दिला. शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षीच पक्ष फोडण्याची किमया केली. यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झाला आणि अवघ्या साडेचार महिन्यात वसंतदादांचं सरकार पडलं. वसंतदादा पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्काच होता. मात्र शरद पवार यांनी ही बंडखोरी यशस्वीपणे घडवून आणून त्यांची ताकद देखील दाखवून दिली होती. शरद पवार यांना यासाठी यशवंतराव चव्हाण यांची देखील मदत झाल्याचं सांगण्यात येतं. मात्र या बंडाचा पूर्णपणे फायदा शरद पवारांनाच झाला.
यानंतर शरद पवार यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. त्याचबरोबर जनता पक्षासोबत युती करत पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोद या बॅनरखाली शरद पवारांनी राज्यात प्रथमच बिगर काँग्रेसी सरकार स्थापन केलं. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ते स्वतंत्र भारतातले सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले. मात्र याबरोबर अजून एक गोष्ट शरद पवार यांच्या एकूणच राजकीय करिअरला चिकटली, ती म्हणजे विश्वासघाताची. शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याच्या चर्चा झाल्या. हा आरोप शरद पवार यांच्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांच्याबरोबर सावलीसारखा सोबत चिकटून राहिला. वसंतदादा देखील नासिकराव तिरपुडेंच्या वागण्याने प्रक्षुब्ध होऊन जनता पार्टीबरोबर वाटाघाटी करून नवीन सरकार स्थापन करण्याच्या तयारीत होते. मात्र ऐन वेळेला त्यांनी माघार घेतली असं शरद पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रात म्हटलंय. त्याचबरोबर या बंडखोरीला स्वाभिमानाचे पहिले पाऊल असं म्हणत शरद पवारांनी या घटनेची पूर्णपणे जबाबदारी देखील स्वीकारली आहे. मात्र त्यांच्या या कृतीने त्यांच्यावरील अविश्वासू राजकारणाचा जो शिक्का बसला तो काय दूर झाला नाही. त्यामुळेच एकनाथ शिंदे असो किंवा ajitpawar, जेव्हा जेव्हा त्यांच्यावर गद्दारीचा आरोप करण्यात आला तेव्हा तेव्हा त्यांनी शरद पवारांच्या या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या घटनेचा हवाला दिला आहे. शरद पवार यांची राजकीय खेळी जर स्वाभिमानाचं पहिलं पाऊल असेल तर एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांच्या राजकीय खेळीला स्वाभिमानाचं पुढचं पाऊल म्हणावं का? राजकारणातील अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.